तर हा प्रश्न विद्यार्थ्यांनो तुमच्यासाठी आहे. गणितातील आज आपण परिमिती हा भाग अभ्यासणार आहोत. तर चौथीला तुम्ही शिकला आहात पहा की बंदिस्त आकृतीला परिमिती असते. बंदिस्त आकृतीला. आता मी इथं काही आकृत्या काढलेल्या आहेत, या कशा आहेत? बंदिस्त आहेत ना? उदाहरणार्थ बघा, आता ही आकृती ही बंदिस्त आहे का? पण मी इथं जर काही रेष ओढली तर ही कोणती आकृती होते? बंदिस्त. म्हणून काय म्हटलेलं आहे? बंदिस्त आकृतीला परिमिती असते. मग परिमिती म्हणजे काय? तर बघा, दिलेल्या आकृतीतील सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजे काय? परिमिती. जी आकृती दिलेली असते त्या आकृतीतील सर्व दिलेल्या बाजू पाहायच्या. आता उदाहरणार्थ इथं पहिली आकृती बघूया. ह्या आकृतीला एकूण किती बाजू दिलेल्या आहेत बघा? चार बाजू दिलेल्या आहेत. मग या चार बाजू म्हणजे त्याच्या चार कडा आहेत, कडेच्याच बाजू आहेत ना. मग या चार बाजूंची लांबींची बेरीज केली की आपल्याला काय मिळणार आहे? परिमिती मिळणार आहे. मग चला बघूया, पहिल्या आकृतीची परिमिती तुम्हाला काढायला येईल का? हा, मग सांगा बघू, पहिल्या आकृतीची आता एक आपण सगळ्यांनी मिळून सोडवूया. ही लांबी किती आहे? ही नऊ आणि सहा, पंधरा आणि सात, बावीस, बावीस आणि आठ तीस. म्हणून या आकृतीची परिमिती किती येणार? तीस सेंटीमीटर. सेंटीमीटर हे एकक वापरले ना तिथं, त्यामुळे काय येणार इथं? तीस सेंटीमीटर. आता दुसरी इथं आकृती पहा. एक कोणती आकृती दिलेली आहे इथं? त्रिकोणाची आकृती दिलेली आहे. बाजू बघा, याची पण बाजू पाच सेंटीमीटर आहे, पाच सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर. म्हणजे हा नक्कीच कोणता त्रिकोण आहे? अगदी बरोबर, समभुज त्रिकोण. मग आता या तीन बाजूंची बेरीज काय ते? पाच त्रिक पंधरा, पंधरा सेमी. आता इथं आकृती पहा, एक दोन तीन चार पाच सहा बाजू या आकृतीच्या आहेत. प्रत्येकाची लांबी वेगवेगळी दिलेली आहे. आपल्याला तिथं काय करावे लागणार आहे? बेरीज. कोण येईल आणि या आकृतीची परिमिती काढेल? हा, ये इकडं. या आकृतीची आपल्याला इथं परिमिती काढायची आहे. आता तुम्हाला मी शिकवलंय परिमिती म्हणजे काय करायचे आहे? दिलेल्या सर्व बाजूंची बेरीज.
तीन अधिक तीन सहा, सहा अधिक तीन नऊ, नऊ अधिक दोन अकरा, अकरा अधिक तीन चौदा आणि चौदा अधिक दोन सोळा.
हा,
या आकृतीची परिमिती सोळा.
व्हेरी गुड. किती आली?
सोळा.
सोळा सेंटीमीटर.
व्हेरी गुड. चला नेक्स्ट, आता पुढची आकृती पाहूया. ही आकृती कशासारखी दिसते रे? आयत आहे ना, कारण की याला लांबी आणि काय आहे? रुंदी आहे. आयताचा नियम काय आहे? समोरासमोरच्या बाजूंची लांबी समान असते. ही दहा आहे, ही दहा आहे, ही पाच आहे, ही पाच आहे, म्हणजे नक्कीच हा कोणता आहे? आकृतीचा प्रकार आयत आहे. आता आयताची लांबी कोण करेल? हा प्रज्ञेश, परिमिती काढायची आहे आयताची आपल्याला. काय करणार?
सर्व बाजूंची बेरीज.
हा कर बघू.
पाच दहा, दहा अधिक दहा पंधरा अधिक दहा पंचवीस अधिक पाच तीस.
तीस सेंटीमीटर. छान. बघा आता यानं काय केलं इथं? दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि दहा पंचवीस, पंचवीस आणि पाच तीस. पण आयताच परिमितीचं काढायचं एक सूत्र आहे. समोरासमोर दोन बाजू समान असतात, मग दोन लांबी अधिक दोन रुंदी, आपण डिटेल मध्ये ते पाहणार आहोत. म्हणजे दहा दोन्ही वीस अधिक पाच दोन्ही दहा, वीस आणि दहा तीस. आपण डिटेल मध्ये नंतरच्या भागात सूत्र सुद्धा कशी तयार करायची हे पाहणार आहोत. आता इथं काय आहे? हा चौरस आहे का सांगा? सगळ्या बाजू काय आहे त्या? सहा सेमी. आता याची परिमिती कोण काढेल? आय चैतन्य.
सहा अधिक सहा बारा अधिक सहा अठरा अधिक सहा चोवीस.
चोवीस. खूप छान. तर पहा, चौरसाचं परिमिती काढण्याचं पण एक सूत्र आहे. आता इथं प्रत्येक गोष्टींची बेरीज जर का आपण करत बसलो तर वेळ लागतो आपल्याला. तेच जर का सहा, सहा दोन्ही बारा, साई त्रिक अठरा, साई चौक चोवीस, चार गुणिले बाजू म्हणजे चौरसाची परिमिती मिळते आपल्याला. हे पण आपण नंतर डिटेल मध्ये पाहणार आहोत. आता इथे एक आकृती दिलेली आहे पहा. या आकृतीला एकूण किती बाजू आहेत पहा? या चार बाजू, पाच, सहा बाजू आहेत. मग याची परिमिती आता कशी काढायची? अवैधई सर, या बाजूची परिमिती बघूया कोण काढतं.
दहा अधिक पाच पंधरा, पंधरा अधिक दहा पंचवीस, पंचवीस अधिक पाच तीस, तीस अधिक पाच पस्तीस.
बरोबर आहे का रे वैदाईचा? आहे बरोबर नक्की? Correct, very good. वैदाई ना जा, छान, बरोबर आहे. ही बाजू मोजण्यात धरलेली नाही. ती कडा आहे का रे त्या आकृतीची? मग इथं आणखीन एक नियम लक्षात ठेवायचा, ज्या बाजूंची आपण बेरीज करणार आहोत, जी बंदिस्त आकृती दिलेली आहे त्या बंदिस्त आकृतीच्या बाजूंची बेरीज करताना त्या काय असायला पाहिजेत? त्या आकृतीच्या त्या कडा असला पाहिजेत. आता ही कडा आहे काय आकृतीची? हे बघा, ही कडा झाली दहा सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर, दहा सेंटीमीटर आणि पाच सेंटीमीटर. ही पाच सेंटीमीटर आतली बाजू आहे, त्यामुळे ती परिमितीमध्ये धरायची नाही. परिमितीला दिलेल्या आकृतीच्या कडा ज्या असतात त्या कडांच्याच बाजूंची काय करायची आहे आपल्याला? बेरीज करायची आहे. म्हणजे काय पाहिलं आहे. तर हा प्रश्न विद्यार्थ्यांनो तुमच्यासाठी आहे. आता जे नियम सांगितलेले आहेत त्याचा वापर करा आणि या दिलेल्या आकृतीची परिमिती काढा. आलं लक्षात सगळ्यांच्या? हो. तर व्हिडिओ जर का तुम्हाला हा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.